हीच कोणती बेडकी
चला पोचलो आम्ही आणि ते चाललंय मिरचीची काय तपासणी काय.
तपासणी.
सो ही बेडकी आहे आणि ही काश्मीरी.
ही काश्मीर.
आपल्याला कुठली पाहिजे?
अ, काश्मीरी चार किलो.
चार किलो काश्मीरी. ओके. मी पहिल्यांदा लाईफ मध्ये खाते आंबा खीर. आईस्क्रीम खाली आंबाची, डबल काय आंबावडी खाली, सगळा खाला, खीर पहिल्यांदा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
असं ना पाण्याची बॉटल घेते ना, घ्या
तर आता आम्ही निघालो आहोत कुठे? खा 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 मिरच्या आणायला चाललोत.
मिरची मिरची आणायला.
मिरच्या
घ्या बिस्किट.
हा.
नको म्हणा.
कधीच नाही घ्या. मी दिलं.
तुला माहित आहे ना गोरपटन आहे म्हणा काय.
आता पेढा कसा खाल्ला?
अरे तो पास झालेल्याचा पेढा होता.
हा
हा, आणि ब्लॉग चालू करायचं राहिलं ना, त्यांना ब्लॉग मध्ये घेतलं ते लक्षातच नाही राहिलं.
आणि काय हा घाई घाई.
हो,
सो ते गेल्यावर ब्लॉग चालू केला आम्ही.
घाई घाई.
सो चलो आता चाललो खोपट्याला मिरच्या आणायला. मिरच्या आणायला मसाला कुठं आला
मसाला कुटायला आणि गरम मसाला.
आणि गरम मसाला.
हम्म.
आणि आम्ही पण थोडा एक्स्ट्रा घेणार आहोत लोणचा भरायला. तुम्हा हे तिकडं लोणचा भरत आहे ना का भरला गावात?
कुठं आम्ही नको, इथेच भक्ती भरणार आहे का?
हा ओके, त्यांचीच कट मारून.
मग थोडासा
सो चलो काय नाही, अजून एक्स्ट्रा लोणचा भरायचा आहे त्यांना अजून जरासा टाकू, गावान देऊ लोणचा.
काय आला? काय? अच्छा, हा, ओके ओके.
ओके चलो पटापट.
काय पिशवी पिशवी घ्यायची का मम्मी?
घेतली ना.
घेतली घेतली
घेतली का पिशवी?
एक घे, हात पिशवी पाहिजे असली तर साधी थोडी मोठी
घेऊ का? मग तुम्ही काय घेतली? तुम्हाला कुठे दिसली मग?
ए मोठी घेतली,
मिरचीला घेतली.
घेतली काय?
मिरच्या ना घेतली.
मग कशासाठी अजून?
तुला पाहिजे काय काय घ्यायचं?
नाही, ते गाडीत डायरेक्ट टाकायच्या पिशव्या गाडीत.
काय नाही चलो काय ना डायरेक्ट काय.
का मग?
आणि त्या दिवशी आम्ही आंबा पाडलं, कारण इकडं बघा रोज माकरा येतात वस्तीला. हे बघा खाले आणि आम्ही केलाय खाली. लय वाट लावतात रे माकडा, वाट लावून टाकली सगळी.
संपला सगळं. कुठं आहे का?
संपलं नाही तरी वीस पंचवीस आहेत दाटी फटीन.
हा दिसत नाही.
मम्मी सोनाराचे जावा का?
हम्म?
ये बघा जोडवी, ते घालायचे आहेत ना, नवीन आहेत, मग ते फिट करून देतील ना ते पायात.
काय झालं? हम्म. मग हा हीच
चला पोचलो आम्ही आणि ते चाललंय मिरचीची काय तपासणी काय.
कोणती बेडकी तपासणी.
<laughs>
दोन्ही सेम आहेत बघ, मला कमी दिसते.
डायरेक्ट घेवाच्या.
कुठली ते लाल
एकच आहे, एक भक्ती एकच आहे दोन्ही.
एकच आहे का
दोन्ही एकच आहे वाटतं.
तुमच्या आधी ते एक मोठी नवीन ही ओरिजिनल
कुठली कुठली मिरची बोलता नी?
बेडकी?
बेडकी
ओरिजिनल बेडकी काय
काश्मीर यातली देते तुम्ही.
ही काश्मीरी. सो अजून स्टॉक भरपूर आहे, पटापट या काय.
फटाफट या, लास्ट स्टॉक आहे,
लास्ट टाइम आम्ही व्हिजिट द्यायला आलेलो, आता खरेदी करायला आलो.
खरेदी करा.
शेवटचं
का स्टॉक हा तो लास्ट आहे.
हा, आता लास्ट आता हे किती पंधरा पंधरा
लास्ट स्टॉक आहे. सो ही बेडकी आहे आणि ही काश्मीरी.
ही काश्मीर
आपल्याला कुठली पाहिजे?
काश्मीरी चार किलो.
चार किलो काश्मीरी. ओके,
हो इकडे
चला लगेच काय जागेवर आले आले लगेच.
आले आले लगेच.
स्पेशल गेस्ट साठी special fast service.
special Fast service आहे. ए अशी तर होम डिलिव्हरी देते का नाही?
होम डिलिव्हरी आहे ना, रेडी पण मसाला करून देतो सर्वांना.
हाय. अच्छा, म्हणजे आम्ही जवळ आहो म्हणून.
फक्त या तुम्हाला किती किलोचा पाहिजे तेवढं सांगा, पेमेंट द्या.
हा,
दोन दिवसात आम्ही गरम मिरच्या तोडून वरून घरपोच नाही,
घरपोच, एक
अरे वा,
ती पण सर्व्हिस चालू केलेली आहे.
नंबर. सो आता मी कॉन्टॅक्ट नंबर पण देते तुझा.
हो हो, कॉन्टॅक्ट नंबर. आणि मंगळवारी आपली गिरण बंद असते. हा हा, मागच्या मंगळवारी
मंगळवारी बंद असतं ना? ओके. <laughs>
ते उठते ना
नाही, लोकांना माहित नाही ना.
काश्मीरी चार, ओके. आणि बेडकी दोन. हे मिक्स करायचा काय? ही कुठली रे मिरची?
ही लवंगी
लवंगी. हा, आपल्या लोणचाला पण घ्यायची आहे ना लव.
तिखट वाले तिखट. ही नाही, ही नाही, ही नाही.
लोण लोणच्याला ही असते.
ही नाही काय बेडकी?
लोणच्याला बेडगी
ओके.
अर्धा किलो वेगळी घेते.
ही
ही तिखटला
नाही,
नाही नाही, ती ती हा
पाहिजे ना, तिखटला घेत ना मम्मी, तिखटला मिरची.
लोणच्याला. हा, ही तिखटला घेते.
एक्स्ट्रा स्पायसी आहे
हम्म.
कुठली ती काय?
एक्स्ट्रा. हा,
आणि ही घेतात का मग तिखटला?
हे मीडियम मीडियम तिखट नाही, तुम्हाला कसा तिखट पाहिजे त्या हिशोबाने.
आम्हाला जास्त तिखट नाही पाहिजे.
नॉर्मल तिखट.
तर मग शंकेश्वरीने एक किलो घेऊ आपण.
हा, झाली का नाही?
गरम मसाला मी बनवते माणसं.
ते जास्त तिखटवाल्या घेतल्या ना,
चला, टोटल सात किलो घेतली ना? टोटल सात किलो
त्या मिरच्या घेतल्या धूरवाल्या.
या घेतल्या का?
मला काय वाले
<laughs> दूर वाल्या बोलतो दूर.
तिखट टाकायची असते.
हा.
सो चलो, आतमध्ये काय काय अजून? लास्ट टाइम दाखवलं आपण टोटल.
गरम मसाला सर्व
इथंच काय लागणार सामान पण जागवत
जागेवर घ्या, टेन्शन नको. हे दालचिनी व्हिएतनाम इम्पोर्टेड.
दालचिनी. चला, जवळपास सात किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. सात किलो ना? आणि सात किलोसाठी किती?
आठ किलो, आठ किलो, चार किलो कशी नाही, सात किलो ना,
आठ किलो.
सात किलो, सात.
सॉरी सॉरी सात किलो.
आणि सात किलो ला याला काय बोलतात?
हा आमचा फॉर्म्युला आहे, चिर्लेकर स्पेशल फॉर्म्युला सात किलो मिरचीसाठी.
फॉर्म्युला काय? जागेवरच ना लाग.
हा हा खाणार ना मसाला दररोज दोन घास एक्स्ट्रा, एक किलो वजन वाढणार तुझा महिन्याला.
माझा तो वाढलाय वाढलाय तो कमी करायचा आता.
वाढलाय वाढलाय तुझा. भक्ती भक्ती नवीन नवीन आयटम बनवते ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालाय.
प्रॉब्लेम झाला. सो आता सीझन आपला संपत आलाय. संपता संपता भाव एकदा सांग मिरच्यांचा टोटल.
भाऊ आता मिरची आपली अर्निंग आहे ना, चला तुम्हाला दाखवतो.
इकडे ये.
म्हणजे जर कोणाला राहिला असेल बाकी तर येऊन जाईल.
हो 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 बेडकी बघा, आपल्याकडे एकशे ऐंशी रुपयाला आहे बेडकी.
ही एकशे ऐंशी रुपये बेडकी.
काश्मीरी आहे साडेतीनशे पासून साडेपाचशे पर्यंत.
अच्छा, म्हणजे जशी क्वालिटी तशी भाव,
हा, जशी क्वालिटी तसा भाव, जसा माल मोठा तसा क्वालिटी मोठी.
क्वालिटी मोठी.
संकेश्वरी दोनशे, लवंगी दोनशे, कांडी दोनशे.
ही शंकेश्वरी, ही लवंगी.
ही संकेश्वरी लवंगी, ही संकेश्वरी.
ओके, म्हणजे एकच जागा आपल्याला चांगला भेटते काय मसाल्याचं सामान.
टोटल टोटल सर्व भेटल ज्यांना मसाला टोटल.
दोन दिवस मिरच्या सुकवायच्या आणि परत इथं जेवायचा.
हा,
दोन दिवस मिरच्या सुकवायच्या आणि परत इथंच.
दोन दिवस सुकवायचे ना मस्त नाही नाही सुकवायला लागतील, नाही तर ओला होईल मसाला, सुकणार नाही, दोन वर्ष राहणार नाही.
नाही सुकवलं तरी काय प्रॉब्लेम नाही ना? <laughs> दोन वर्ष राहणार.
आपल्याला संकेश्वरी पण पाहिजे.
नको.
नको.
नको, काय गरज नाही. आणि मी काय बोलतोय, लोणच्यासाठी कुठला मिरची?
बेडकी बेडकी वापर.
बेडकी ना?
मी दुसरी संकेश्वरी अर्धा किलो द्या बाबा.
नको, ती अर्धा किलो टाक एक.
आपली ओरिजिनल संकेश्वरी अर्धा किलो टाका. हा हा नाही, मसाले मसाल्यांचा
कशाला? लोणच्यासाठी, मसाल्यासाठी. आणि हे आम्हाला कर सेपरेट अर्धा किलो लोणच्यासाठी.
ही किती पाहिजे? लोणचीची बेडकी आणखी काय पाहिजे?
हा, <laughs> लोणचा कुठाच आहे ना?
कुठं लोणचं बनवायचं असतं, कुटाचा मसाला असतो.
असं सॉरी सॉरी, लोणचा बनवायचा असतं.
काय
या आमच्या रेसिपीसाठी खास बाई बनवतील.
हा बनवलं, टेस्टिंग आणायला लागतं ना आमच्याकडे.
हो, <laughs> देव देव पाठवून देव थोडासा.
हे पेढ.
चला, मिरच्या वगैरे घेऊन आलो घरी आणि अर्धा किलो आणल्यात त्या सेपरेट लोणच्यासाठी.
हा,
बाकीच्या मिरच्या पोचवल्या घरी.
गावात.
आता मस्त सुकत वगैरे लावतील आणि कुटतील.
हा,
आणि बायकोच्या हातचा आता मी स्पेशल चहा पितो.
बायकोच्या हातातले.
आणि हे हे आंबे आहेत ते आमचे नाही, बाईंचे आहेत. त्या घाई घाईत आल्या आणि ठेवून गेल्या.
हा,
सो चलो,
या हातातला ओझा तर ठेवून द्या.
हा हे आंबे आमचे आहेत खायचे.
हा, ये मम्मीने दिले.
<laughs> सो मस्त फ्रेश वगैरे होतो आणि चहा पितो मस्त.
चहा पिणं जरुरी आहे.
म्हणजे हा हा हो, नाही नाही, भाव मस्त आहे मिरच्यांचा एवढा, म्हणजे आपल्या लोकल ठिकाणी, म्हणजे गावा ठिकाणी, कारण गावा ठिकाणी रेट जास्त असतं ना.
सात वाजले, सात वाजले. हो, आणि मिरच्या फ्रेश. हा,
सो चलो,
तर मिरच्या पण चांगल्या होत्या.
चांगल्या होत्या, हो फ्रेश होत्या.
ते बोलतात मसाला खाऊन बघा आणि टेस्टसाठी काय लोणचा ना टेस्टसाठी घेऊन या.
खाऊन बघा आणि मग सांगा. हा लोणचं हा घेऊन या. आणि असं पण नाही डायरेक्ट गॅरंटी दिली, खाऊन बघा आणि सांगायला या कसा झालाय.
हम्म,
सो चलो मस्त.
नक्की विजिट द्या शॉपला, चांगला मसाला भेटतो.
हां
एकदा जाऊन तुम्ही घेतल्याच पाहिजेत असं नाहीये, जाऊन बघा.
नाही, हां विजिट बघा, विजिट करा आणि मग समजेल तुम्हाला मिरच्यांची क्वालिटी.
हा, क्वालिटी हा समजलं.
सगळीकडे आंबच आंब दिसतात रे.
<laughs> काय बोलतात, आंबा खीर.
काय काय सुचल काय सांगता येत नाही.
काय ला
आंबा खीर बनवायला घेतली. आंबा खीर हायला.
खीर.
काय टाकलं यान? तूप.
तू
माई नवीन नवीन मेनू कोणशी शिकते काय समज नाही. मी पहिल्यांदा लाईफमध्ये खाते आंबा खीर. आईस्क्रीम खाली आंबाची, डबल काय आंबावडी खाली, सगळा खाला, खीर पहिल्यांदा.
आमरस खाल्लाय.
आमरस पण खाल्लाय. हो, हे आमरस सारखाच प्रकार होईल काय?
देख लो.
देख लो. हे काय
ते बासमती तांदूळ आहेत, तांदूळ आहेत, तांदूळ.
काय तांदूळ कच म्हणजे शिजलेलं नाही ना?
नाही, कच्चे आहेत ते.
मग ते
कच्चे मिक्सर मध्ये केलेत.
अच्छा शिजल काय?
असं काय काय दिख रहे हैं मेरे को आप, वो देखो.
अरे कधीपासून घाटल ते, कधीपासून झाली.
झाले आता काय मेन काम राहिलंय ना.
टुट्टू शेटचा आमरस आहे तो. घट्ट ना होईत
हा काय हम्म.
तुला काय वाटतंय? ये कलर आला आंबा खीर.
आंबा खीर
खरोखर पहिल्यांदाच खाते मी इतक्या वर्षांनी आंबा खीर. बघूया कशी लागते, बघूया.
झाल्यावर बघा आता.
येस, चला फायनली झालेले आहे मँगो खीर.
मँगो खीर, आंबा खीर, शायनिंग शायनिंग.
हे काय शायनिंग काय? हा, सो आता मी मस्त की टेस्ट करणार.
खाऊन बघा.
ती कुठली? अनिकेत आज काय खाणार? मँगो खीर.
घे खा.
मँगो खीर बघूया कशी झाली आता मँगो खीर. कशी स्टाईल मारू? अनिकेत सारखी, अनिकेत सारखी स्टाईल मारू.
हम्म नको, तुमची स्टाईल मारा, तुमची तुम्ही खा, तुमची स्टाईल मारा.
वा, एक नंबर, मस्त झाली.
जा ना, कशी झाले खरोखर? हा
मँगोचा flavour येतात.
<clears throat> येतं ना,
हे आता पल्स घेतला त्या,
भारी ना?
एक नंबर.
खा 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 खा.
आज रेसिपी नाही दाखवली ना आपण, दाखवूया नंतर कधीतरी.
हा हो, हवी आहे का सगळ्यांना? हवी असेल कोणाला तर त्यांनी कमेंट करा.
येस,
मँगो खीर, आंबा खीरची रेसिपी.
कारण Bhakti Patil Thakur या यूट्यूब चॅनलवर ऑफिशियल रेसिपी चालू आहेत.
हम्म
लवकरच तुम्हाला मोदकांची पूर्ण रेसिपी बघायला भेटेल. शूट झालेला आहे, एडिट करायचा बाकी आहे.
हम्म
एडिटिंग झाली की अपलोड करू.
आणि हे आळशी आहेत ना, त्याच्यामुळे एडिटिंगला बसत नाही.
<laughs> कम्प्युटरवर एडिटिंग करायला एवढा कंटाळा येते ना, जो एडिटर असेल त्यालाच माहिती आहे का असं असतं.
<laughs>
माझं तर डेलीचं काम आहे.
मस्त आहे.
सो चलो आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत.
Bye bye.